तर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आता अजित पवार यांच्या पक्षाच्या माध्यमातून खासदारांना अजित पवार यांच्या सोबत येण्यासाठी आग्रह सुरू आहे अशा प्रकारचं वक्तव्य केलं आहे. वळूयात पुढील बातमीकडे. palghar मधील भाविकांचा gujarat च्या अंकलेश्वरमध्ये अपघात झालाय. अपघातात तीन जण ठार झालेत. अजमेर शरीफ दर्ग्याच्या दर्शनासाठी palghar मधील भाविक त्या ठिकाणी गेले होते. पहाटे तीनच्या सुमारास भरधाव कारची टँकरला जोरदार धडक झाली. अपघातात चार जण गंभीर जखमी आहेत. जखमींवर भरूच रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातात भरधाव कार चक्काचूर झाल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी जितेंद्र पाटील आपल्यासोबत जोडले. जितेंद्र, अपघात झालाय, भीषण असा अपघात दिसतोय आणि या अपघातात तीन जण ठार झालेले आहेत, इतर देखील गंभीर आहेत, त्यांच्यावरती गंभीर जखमी आहेत, त्यांच्यावरती उपचार सुरू असल्याचं कळतंय. काय या संदर्भात सविस्तर माहिती, नेमका हा अपघात कधी झाला?
अ, नक्कीच बघितलं तर अजमेर शरीफ दर्गा येथे दर्शनासाठी गेलेले हे भाविक होते. palghar मधील या भाविकांचा gujarat च्या अंकलेश्वर येथे अपघात झालाय. भरधाव कारची टँकरला जी आहे ती जोरदार धडक झाली आहे. आज पहाटेच्या सुमारास तीन वाजताच्या सुमारासची ही घटना आहे आणि palgharच्या मनोर येथील आयान बाबा चौगुले, अ, ताहिर शेख आणि अ, मुक्सर पटेल या तिघांचा जागीच मृत्यू झालाय, तर चार जण गंभीर जखमी आहेत आणि जखमींवर भरूच येथील रुग्णालयात जो आहे तो उपचार सुरू करण्यात आलेला आहे. अपघात अपघातात कारचा नियंत्रण सुटल्याने हा भीषण अपघात झाल्याची माहिती जी आता समोर येते.
नक्कीच जितेंद्र, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.